स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातले साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कांबळे यांच्या मातीची माया या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन करण्यात आलं. त्यांनी आपल्या आयुष्यातल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सामाजिक वास्तव आणि लोकजीवन यावर आधारित साहित्य साकारले. मातीची माया हे पुस्तक दोन हजार पंचवीस साली प्रकाशित झालं असून त्याआधी दोन हजार बावीस साली मनोरा हे पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. या दोन्ही पुस्तकांमध्ये गरिबी, अंधश्रद्धा आणि हलाखीची आर्थिक परिस्थिती यासारख्या ज्वलंत सामाजिक विषयांचा वेध घेतलाय. रवींद्र कांबळे हे एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून समाजकार्यात सक्रिय आहेत. सामाजिक चळवळीशी त्यांचा जुना संबंध असून त्यांनी लेखनाच्या माध्यमातूनही लोकांच्या मनात जागरूकता निर्माण करण्याचं कार्य केलंय. त्यांनी आत्तापर्यंत पाच नाटकं लिहिली आहेत. त्यामध्ये रक्ताचं जान, संशयाच्या उरी, आईच्या घरी, रक्तात रंगली, भाऊबीज आणि पैशात भंगली मानवता लक्ष्मी नाही पांगली यासारख्या नाटकांचा समावेश आहे. ही सगळी नाटकं समाजातली विषमता, कुप्रथांचा विरोध आणि मानवी मूल्यांच्या अधपतनावर भाष्य करणारी आहेत. त्यांचं बालपण अत्यंत गरिबीत गेलं असून त्यांचं शिक्षण कोरोची इथल्या कुमार विद्या मंदिर शाळेत इयत्ता सहावीपर्यंतच झालं. आर्थिक अडचणींमुळं शिक्षण थांबलं असलं तरी ज्ञानाची आवड आणि समाजाप्रती बांधिलकी यामुळं त्यांनी आपलं लेखन सुरूच ठेवलं. सध्या ते यंत्रमाग कारखान्यात काम करतात, तरीही त्यांनी वेळ काढून साहित्य निर्मिती केली आहे. ही बाब विशेष कौतुकास्पद आहे. मातीची माया हे पुस्तक ग्रामीण जीवनाच्या व्यथा, त्यातील संघर्ष, अंधश्रद्धा, अज्ञान आणि आर्थिक विषमता यांचा वास्तवदर्शी आलेख मांडतं. हे पुस्तक म्हणजे समाजात वावरणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनातील अनुभवांचं साहित्यिक दर्शन आहे. कांबळे यांचं हे लेखन केवळ भावनिक नाही तर सामाजिक परिवर्तनाची आशा जागवणारं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन दत्ता माने, सदा मलाबादे, संजय टेके, आनंदराव चव्हाण, विलास कांबळे, भास्कर खांडेकर, विमल कांबळे यांच्या हस्ते झालं.
रवींद्र कांबळे यांच्या लेखनातील प्रामाणिकपणा, जिवंत अनुभव आणि समाजभानाची स्तुती यावेळी करण्यात आली. आजच्या काळात अशा प्रकारचं सृजनशील आणि समाजप्रेरित साहित्य गरजेचं असून रवींद्र कांबळे यांचं कार्य नवोदित लेखकांसाठी एक आदर्श ठरू शकतं. हे पुस्तक लिहिण्यासाठी कांबळे यांना तीन महिने लागले, तर कांबळे यांनी अनेक महापुरुषांच्या प्रेरणेतून हे पुस्तक लिहिलंय आणि हे पुस्तक लिहित असताना त्यांची पत्नी विमल कांबळे यांचं विशेष सहकार्य लाभलंय, तर त्यांना पक्षाचे देखील योग्य मार्गदर्शन मिळालंय. या कार्यक्रमावेळी दत्ता माने, सदा मलाबादे, संजय टेके, आनंदराव चव्हाण, विलास कांबळे, भास्कर खांडेकर, विमल कांबळे यांच्या हस्ते प्रकाशन, प्रशांत कांबळे, दर्शन जोशी, नूर मोहम्मद बेळकुडे, रामचंद्र सौंदत्ते, बळवंत टकले, विलास तांबोळे, भरमा कांबळे, राजेंद्र लाटणे, रामचंद्र बंगाळे, यासीन भुई, सपना कांबळे, गुलाब बागवान, प्रतीक्षा कांबळे हे या कार्यक्रमावेळी उपस्थित होते.
आज एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, त्याचबरोबर महाराष्ट्र दिन या दिनाच्या निमित्तानं आज सकाळपासून लाल झेंड्याला लाल समय सलामी देऊन सगळे कार्यकर्त्यांच्या समोर एक मे दिनाचा संदेश पोचवण्याचं काम सी I T यूच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. ते करत असताना आज इचलकरंजी शहर असेल, महाराष्ट्र असेल आणि देशभर असेल, कामगार चळवळ जी आहे ती कामगार चळवळ कमकुवत करण्याचं काम केंद्रातलं भाजप सरकार करायला लागलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आज कामगार विरोधी कायदा करण्याचं षडयंत्र हे भाजपचं सरकार रचायला लागलेलं आहे. या कायद्याला देखील सी I T यूसह देशातल्या दहा कामगार संघटनांनी प्रचंड विरोध केलेला आहे, प्रचंड विरोध केलेला आहे. या सरकारचं म्हणणं काय की कामगार चळवळ ही मोडीत निघाली पाहिजे, कामगारांना गुलामासारखं जीवन जगलं पाहिजे, अशा पद्धतीची मानसिकता या मोदी सरकारची आहे. आणि म्हणून याच्या विरोधामध्ये देशभरातले कामगार हळूहळू उठायला लागलेले आहेत. उद्याच्या वीस मेला देश पातळीवर कामगारांचा संप होणार आहे. कारण का मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून त्यांनी या देशातल्या कामगारांनी लढून मिळवलेले जे एकोणचाळीस कायदे होते, ते कायदे रद्द करून चार संहिता स्थापन केलेल्या आहेत, त्या देखील मालकाच्या हिताच्या. याच्या विरोधामध्ये कामगारांचा संघर्ष सुरू आहे आणि उद्याच्या वीस मेला देशव्यापी संप होणार आहे. या निमित्तानं इचलकरंजी शहर आणि महाराष्ट्रामध्ये कामगारांच्यामध्ये जागृती निर्माण करण्याचं काम सी I T U आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष करायला लागलेला आहे. हे करत असताना आमचाच एक कार्यकर्ता कॉम्रेड रवींद्र कांबळे, खरं म्हणजे दुसरी तिसरी शिकलेला हा कामगार, पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या विचारानं भारावून गेल्यामुळं अन्यायाच्या विरोधामध्ये, जात जमातावादाच्या विरोधामध्ये त्यानं लिखाण करायला सुरुवात केली आणि त्या लिखाणामधनं मातीची माया हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं प्रकाशन आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्तानं आम्ही केलेलं आहे आणि हे पुस्तक जास्तीत जास्त लोकांनी वाचावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.